महाड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार आज नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी मोठ्या जल्लोषात स्वीकारलाय. यावेळेस बोलताना महाड एम I D सीची सत्तावीस कोटी रुपयांची पाणीपट्टी थकली आहे, त्यापैकी सतरा कोटींची पाणीपट्टी आम्ही नगराध्यक्षपदी निवडून आल्यावर माफ केल्याचं कविस्कर यांनी म्हटलं आहे. हे महत्त्वपूर्ण काम आमचे नेते मंत्री भरत शेठ गोगावले आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याचमुळे शक्य झालं असल्याचं या ठिकाणी सुनील कविस्कर यांनी बोलताना सांगितलंय. गेली पंचवीस वर्ष विरोधक काय झोपा काढत होते काय, असा सवालही नगराध्यक्ष कविस्कर यांनी यावेळेस विचारलाय. या पदग्रहण सोहळ्याला जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमा गोगावले, मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांच्यासह शिवसेनेचे सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि तसंच शिवसेनेचे पदाधिकारी आणि महाडमधील विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पदग्रहण समारंभातील भाषणामध्ये नगराध्यक्ष सुनील कविस्कर नेमकं काय म्हणाले ते ऐकूया.
त्यांच्या शेजारी बसून तुम्ही होतात ना, मग तेव्हा एक अर्ज दिलाच नाही बुवा माफ करा म्हणून. कविस्करने एक चांगली गोष्ट केला तर त्या महाड मंचावर अगदी हे टाकता, असं करू नका, आम्हाला काम करू द्या. महाड मंच जरी असला हा घरी बसून चालणारा मंच आहे, प्रत्यक्ष वर्क करणारे आम्ही आहोत. आज सांगतो मी तुम्हाला, कुठली गोष्ट आम्हाला डायरेक्ट माझ्या नगरसेवकाला करा, नाही काम झालं तर मी जबाबदार आहे. कुठेही कुठेही तुम्ही उल्लेख करून घरी बसून आता सत्तावीस वर्ष, मग तुम्ही काय झोपले होतात पंचवीस वर्ष? मला वाईट वाटतो जो करतो त्याच्यावर बोलतात घरी बसून. करू नका, आम्ही काम करणारे माणसं, हात धरा कान धरा, आम्ही तुमचा आहे. सत्तावीस कोटी रुपये जे वाढे बनते गप बसलात का? पंचवीस वर्ष सत्ता तुमच्याकडे होती ना, का गेलात नाही मंत्र्याकडे हो? काय गोष्टी असं करू नका, आम्ही चांगली पोरं काम करणार आहे, सगळी माझी गँग चांगली करणार आहे, हक्काने तुम्ही करा. आम्ही एक मंच तयार करणार आहोत आमचा स्वतःचा, माझ्या प्रत्येक वीस नगरसेवकांचा एका ह्याच्यावर काम करा. नाही जा थोडाफार वेळ लागतो, हे नगरपालिका आहे, हे काही जादूची कांडी नाही आहे. पण काही गोष्टी लोकांनी थोडंसं आम्हाला संधी दिली, त्या संधीसाठी आम्हाला फार वेळ द्या. आणि माझी महाडकर नागरिकांना विनंती आहे की काम करून घ्या, फक्त त्याची चेष्टा करू नका. तर फार वाईट लो मला दोन तीन ठिकाणी एवढं चांगलं प्रेमाने मी जे बिचारे मंत्री साहेबांनी एका शब्दात त्यांनी एवढे सतरा कोटी केले. अहो तुम्हाला आयुष्यात सतरा कोटी आणता आलं नाही कधी आयुष्यात, वाईट तो वाटलं हो मला की नुसतं तुमच्या आहे म्हणून काही होऊ नका, माझी विनंती आहे. आणि महाड मन चालवणाऱ्याला पण विनंती आहे, अशा गोष्टी तू प्रसिद्धी करू नकोस, नाही कायदेशीर बाब तुझ्यावर ॲक्शन घेईल, मी आज सांगतो तुला ठणठणून. तर काही गोष्टीमध्ये नगरपालिका हा सर्वांना चालणारा हा सेंटर आहे, सर्वांच्या गरजा भागवणारा सेंटर आहे.
ठीक आहे, तुम्ही मांडा, प्रत्यक्ष मांडा, काही करा. त्या जर नाही केलं तर आमच्या विरुद्ध तुम्ही काही बोला, काही लिहा, तुमचं काम धरा, पण आम्हाला थोडेफार वेळ कर द्या यार. महाडकर नागरिकांना आहे की तुमची इच्छा आहे कविस्कर आल्यावर काय करेल, ही इच्छा तुमची स्फूर्ती मी पूर्ण करणार. आणि मी शक्तिमान आहे, लोकांनी मला आशीर्वाद दिले, माझ्या आलेल्या शरीरावर कुणी काय करू का, तुमच्या आशीर्वाद मी आज उभा आहे. तुम्ही काही न बघता मला भरघोस मतदान दिला, माझ्या आजाराला न बघता दिला. पहिले मी तुमचं ऋणी राहणार आहे. पाच वर्ष मी तुमचा ऋणी आहे आणि तुमचे ऋण मी फेडून पुढचं भाग्य करणार आहे. आता या चांगल्या गोष्टीला मी जास्त वेळ घेत नाही. आपल्याला बारा सव्वा बारा आपला तो पदग्रहण आता वहिनी येतो, आम्ही थांबलेलो आहोत. आमचे जिल्हा बोलतील, नंतर आपण पुढचा कार्यक्रम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांचे आभारी आल्याबद्दल.